खेड शिवापूरकडून पुण्याला येताना कागज घाटात भीषण अपघात झाला. एका पीएमजी बसने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीस्वार आणि एका तरुणीचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरी तरुणी गंभीर जखमी असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी पोलिसांनी बस चालकावर गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीवरून पीएमजी बस सारोळा ते बालाजीनगर खेड शिवापूरकडून कागजकडे येत होती. त्यावेळी समोरून येणाऱ्या एका डंपरने अचानक ब्रेक लावला. त्यामुळे दुचाकीस्वारानेही वेगाने ब्रेक लावला. मात्र मागून येणाऱ्या पीएमजी बस चालकाला आपला वेग नियंत्रित ठेवता आला नाही आणि या धडकेत दुचाकीस्वार रामदास गोगावले आणि अनुष्का प्रकाश वाडेकर यांचा जागीच मृत्यू झाला, तर नेहा गोगावले या गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मृत आकाश गोगावले याने नुकतेच महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले होते. दोन महिन्यांपूर्वीच तो पुण्यात बिबटेवाडी परिसरात एका कंपनीत नोकरीला लागला होता. त्यामुळे तो दररोज दुचाकीने पुण्यात कामासाठी येत असे. अपघाताच्या दिवशी तो नेहमीप्रमाणे कामावर निघाला होता. बस थांब्यावर गावातील दोन तरुणी कॉलेजला जाण्यासाठी उभ्या होत्या. त्यांची मदत करून आकाशने दुचाकीवर त्यांना लिफ्ट दिली होती. त्यामुळे दुचाकीवरून तिघे प्रवास करत होते. दुर्दैवाने ही मदत जीवावर बेतली.